उतरते वय लागलं की आपले हाडे एकदम नाजूक होऊ लागतात, कधी पण मोडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला या वयात असे पदार्थ खाल्ले पाहिजेत ज्यामध्ये जास्तीत जास्त कॅल्शियम असायला पाहिजे. एका पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांनी सहा पदार्थ सांगितलेत. ते आजोबा दररोज हे सहा पदार्थ एका ठराविक वेळेला खातात. पंच्याण्णव वर्षाचे आजोबा असून सुद्धा त्यांचे हाडे एकदम घट्ट आणि मजबूत आहेत. कोणतेही काम ते लगेच करू शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची हाडे एकदम लोखंडासारखी मजबूत बनलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे दररोज हे आजोबा सहा पदार्थ खातात ज्यामध्ये जास्तीत जास्त कॅल्शियम आहे. मित्रांनो, तुमच्या घरामध्येच असणारे हे सहा पदार्थ आहेत. तुम्ही जर दररोज एका ठराविक वेळेला जर हे पदार्थ खाल्ले तर तुमची सुद्धा हाडे एकदम मजबूत होणार आहेत. चला तर मग मित्रांनो, वेळ न घालवता आता हे सहा पदार्थ तुम्हाला सांगतो जे तुम्ही दररोज एका ठराविक वेळेला आता खायचे आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता शरीर लोखंडासारखे बनेल हे सहा पदार्थ तुम्ही खायचे आहेत ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियम लगेच मिळेल. मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला शरीराला कॅल्शियमची कमी होते त्यावेळेस आपले शरीर मित्रांनो छोट्या छोट्या लक्षणाद्वारे सिग्नल देत असतं. आपल्याला शरीरात कुठे ना कुठे वेदना व्हायला लगेच सुरुवात होते. हातापायामध्ये ताकद राहत नाही, थकवा येतो, थोडं जरी काम केलं तर लगेच हातपाय आपले दुखू लागतात, पायामध्ये क्रॅम्प्स येतात, चेहरा आपला एकदम त्या ठिकाणी निस्तेज होऊ लागतो, चालताना आपला कुठेही लगेच तोल जातो, अंगामध्ये अशक्तपणा येऊ लागतो. जर तुमच्यामध्ये अशी लक्षणे असतील तर समजून घ्या की तुमच्या पण शरीरात कॅल्शियमची कमी झालेली आहे. पण आता मित्रांनो, आपल्याला चिंता करायची गरज नाही, कारण आज आपण असे सहा पदार्थ सांगणार आहोत जे पदार्थ एका गावातील आजोबांनी आता हे सांगितलेत. हे पदार्थ गेले चाळीस वर्ष झालं हे आजोबा खात आहेत, त्यामुळे त्यांचे हाडे एकदम मजबूत बनलेले आहेत. तेच पदार्थ तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. परंतु मित्रांनो, फक्त एका ठराविक वेळेलाच हे तुम्हाला पदार्थ आता खायला सांगितलेत, म्हणजे तुम्हाला ठराविक वेळेलाच हे पदार्थ खायचे तरच तुमच्या शरीराला व्यवस्थित कॅल्शियम मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता फक्त दिवसातून एकदा असे बघा, एकदा दिवसातून असं सलग दहा दिवस हे पदार्थ तुम्ही खाल्ले तर तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमी पूर्णपणे भरून येईल. बघा मित्रांनो, कॅल्शियमची कमी पूर्णपणे कमी जी काय असेल ते कमी असलेली भरून येईल. पण शंभर वर्षापर्यंत पुन्हा तुम्हाला कॅल्शियमची आणि हाडांच्या आजारांची या ठिकाणी चिंता करायची गरज भासणार नाही. त्यामुळे तुमचे हाडे एकदम जर कमजोर या ठिकाणी जर झाले असतील तर तुम्ही कोणते सहा पदार्थ तुम्हाला दररोज खायचे आहेत लक्ष देऊन या ठिकाणी मित्रांनो तुम्ही आता बघायचं आहे. तर बघा, यासाठी तुमचं महत्त्वाचं काम मित्रांनो थोडं बाजूला ठेवा आणि हे सहा पदार्थ कोणते आहेत एकदा वहीवर लिहून घ्या.
किंवा मनामध्ये लक्षात ठेवा. मित्रांनो बघा, आता या ठिकाणी तुम्हाला सहा पदार्थ या ठिकाणी सांगण्यास सुरुवात करत आहे. सहा पदार्थ तुम्ही आता दररोज तुम्ही खायचे. तर बघा, हे सहा पदार्थ कोणकोणते आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघा, आता कॅल्शियम हे असं खनिज आहे जे आपल्या स्नायूसाठी आणि आपल्या हृदयासाठी, दातांसाठी आणि हाडांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, शरीरातील नव्वद टक्के कॅल्शियम आपल्या दातामध्ये आणि हाडामध्ये डिपॉझिट असतं आणि शरीराची सिस्टीमच अशी आहे की ज्या वेळेस आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण होतं कमी होतं तर त्यावेळी काय होतं मित्रांनो, आपलं शरीर दातामधून आणि हाडामधून त्या ठिकाणी कॅल्शियम खेचून घेत असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे शरीरात कॅल्शियम नसेल तर सर्वात पहिला दात लवकर आपले खराब होतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपले हाडे ठिसूळ होऊ लागतात, त्याचबरोबर हाडांचा आकार सुद्धा छोटा व्हायला सुरुवात होते. तर याचं कारण म्हणजे लक्षात ठेवा, तुमच्या शरीरातील कॅल्शियम पूर्णपणे कमी झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर चपाती भाजी दररोज खात असाल तर त्यामध्ये आपल्याला अजिबात कॅल्शियम मिळत नाही चपाती भाजीमध्ये. त्यामुळे तुमचे हाडे मजबूत राहण्यासाठी वेगळे पदार्थ तुम्हाला खावे लागतात ज्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असलं पाहिजे. ते सहा पदार्थ आज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मित्रांनो पाहणार आहोत. संशोधनातून असे समोर आलं आहे की कॅल्शियमच्या कमतरतेमुळे बीपी असेल, शुगर असेल, कॅन्सर यासारखी भयानक आजार तुम्हाला लगेचच तुमच्या शरीरामध्ये होण्याची शक्यता असते. मग आपल्या शरीराला कॅल्शियम कमी का पडते याची सुद्धा कारणे एकदम सोपे आहेत मित्रांनो. कॅल्शियम तुमच्या शरीरामध्ये नेमकं का कमी पडते बघा, सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जे दररोज पदार्थ खात असता त्या पदार्थांचे कॅल्शियम नसते. म्हणजे तुम्ही चपाती भाजी वगैरे खात असता तर त्या पदार्थामध्ये कॅल्शियमच नसते असं डॉक्टर म्हणतात. दुसरं कारण म्हणजे कॅल्शियमयुक्त अन्न खाऊन, समजा कॅल्शियमयुक्त जर तुम्ही खात असाल तरी पण आपल्या मंद पाचन शक्तीमुळे आपलं ते कॅल्शियम खाल्लेलं आपल्या शरीराला पचवू शकत नाही, किंवा आपण या ठिकाणी औषध घेत असतो किंवा गोळ्या आपण दररोज एक तरी गोळी दररोज आपण घेत असतो, ज्यामुळे शरीर कॅल्शियमला साथ देत नाही. बाकी कारणे म्हणजे तंबाखू ओढणारे, सिगरेट, अल्कोहोल म्हणजेच दारू, चहा याच्या अतिसेवनाने, त्याचबरोबर मीठ किंवा साखरेचे पदार्थ जास्त खाणे, त्यामुळे कॅल्शियम जेव्हा बघा या ठिकाणी विषय निघून जातो. म्हणजे काय म्हणणं आहे बघा की तुम्ही जर जास्त साखरेचे पदार्थ खात असाल, तसेच मीठ जास्त खात असाल, तसेच तुम्ही चहाचे जास्त सेवन करता करत असाल तर तुमच्या शरीराला कॅल्शियम या ठिकाणी लागत नाही आणि तुमचं शरीर एकदम ठळ जी काय असेल ते हाडे एकदम ठिसूळ बनतात. तेव्हा सर्वप्रथम आपल्या समोर येते ते म्हणजे दूध. आता तुम्हाला वाटत असेल की कॅल्शियम वाढण्यासाठी आम्ही दूध जरूर पितो, परंतु दुधामध्ये कॅल्शियम मिळत नाही मित्रांनो. त्याचं कारण काय आहे बघा, दुधामध्ये भेसळ असते आजकाल, त्यामुळे अनेक लोकांना हे दूध पचत नाही. खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, नुकत्याच आलेल्या संशोधनामध्ये असं समोर आलं आहे की दुधाला चांगला फॅट लागावा, महागड्या किमतीमध्ये दूध जावं, यासाठी अनेक जण दुधामध्ये जे शेतीला लागतं, शेतीमध्ये मकातीन केल्यावर तुम्हाला माहीत असेल युरिया मारतात, तर तो पांढरा युरिया दुधामध्ये मिसळतात. त्यामुळे दूध हे ज्यावेळी आपण पितो त्यावेळी कॅल्शियम तर दूरच, आपल्या शरीराला विष पाजल्यासारखं होत असतं मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुधाचा विचार करू नका अजिबात. आणि जर तुम्हाला कॅल्शियम दुधाकडून मिळवायचं असेल तुम्ही दुधाचा विचार त्यावेळीच करा ज्यावेळी तुम्ही स्वतः गाई किंवा म्हशीच्या समोर जाईल आणि दूध त्या ठिकाणी स्वतः समोरासमोर काढून घ्याल, तर तुम्ही त्या ठिकाणी ते दूध तुम्ही पिऊ शकता, तर तुमच्या शरीराला हे चांगलं दुधामधून तुम्हाला कॅल्शियम मिळू शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय सांगालोय याचं कारण म्हणजे आजकाल तुम्हाला माहीतच आहे की आजकाल भेसळयुक्त दूध आहे, दुधामध्ये फॅट वाढण्यासाठी काही पण मिक्स करतात, त्यामुळे बाहेरचं दूध मिळून तुम्हाला जे काय असेल तर ते कॅल्शियम अजिबात मिळत नाही. तर बघा मित्रांनो, असे पण काही वेगळे पदार्थ बघा, असे काही वेगळे पदार्थ आहेत जे तुम्हाला पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांनी सांगितलेत, ते पदार्थ आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये शंभर टक्के कॅल्शियम मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. अगदी थोड्याच पैशात मित्रांनो तुम्हाला हे पदार्थ आता कुठं पण मिळणार आहेत. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कॅल्शियमयुक्त पदार्थ म्हणजे लगेच तुमच्या लक्षात आलं असेल की काजू बदाम. तर मित्रांनो, चुकून पण तुम्हाला काजू बदाम या ठिकाणी जे असेल तर ते महागडे पदार्थ आम्ही काजू बदाम अजिबात या ठिकाणी सांगणार नाही. काजू बदामपेक्षा दहा ते वीस पट जास्त कॅल्शियम देणारे पदार्थ आणि स्वस्त मिळणारे पदार्थ या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही आता फक्त दोन मिनिटे व्हिडिओ बघा. तर बघा, तर मित्रांनो या ठिकाणी कॅल्शियमयुक्त पदार्थ बघा, आता पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांनी कॅल्शियम वाढवण्याचे गुपित सांगितलंय. बघा, पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांनी कॅल्शियम वाढवणारे सहा पदार्थ सांगितलेत. या ठिकाणी सांगायला सुरुवात करत आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, त्यामधील पहिला पदार्थ आहे ज्यावर तुमचा पण विश्वास बसणार नाही मित्रांनो, तो पदार्थ म्हणजे चुना. चुना कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे, पण चुन्याचे सेवन आपण कसे करतोय हे तेवढेच महत्त्वाचे आहे. बघा, चुना चुना लक्षात ठेवा, पांढरा दिसणारा चुना सगळ्यात जास्त कॅल्शियम मिळतं. तर बघा, पहिली गोष्ट आहे मित्रांनो, खाण्याचा चुना हा खाण्यामध्ये योग्य असला पाहिजे. खायचा चुना आपल्याला कोणत्याही पान शॉपवर किंवा किराणा मालाच्या दुकानात सहजतेने खाण्याचा चुना मिळून जाईल. आयुर्वेदामध्ये असं वर्णन आहे की गव्हाच्या एका दाणे एवढा चुना आपण रोज दह्यामध्ये मिसळून खाल्ला तर फक्त पंधरा दिवसामध्ये आपली कॅल्शियमची कमतरता जी आहे तर ती पूर्णपणे भरून निघते मित्रांनो, लक्षात ठेवा.
हा चुना दह्यामध्ये टाकून आपल्याला खायला सांगितलं जातं, कारण की दही हा एक स्वतःच कॅल्शियमचा एक सर्वोत्तम स्रोत आहे व दही हे स्निग्ध सुद्धा असते, त्यामुळे तुमच्या शरीराला कॅल्शियम लवकर मिळून जाते. परंतु या ठिकाणी बघा आता काय सांगितले, तुम्ही चुना तेलकट पदार्थांसोबत जर खाल्ला तर तुमच्या शरीराला पचत नाही असं स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे तुम्हाला अशा पदार्थांसोबत जे चुना खाल्ला पाहिजे जेणेकरून ते तुमच्या शरीराला कॅल्शियम व्यवस्थित मिळून जाईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पहिला पदार्थ या ठिकाणी आहे तर तो म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा चुना. तर तो कशामध्ये खायचा आहे तर दह्यामध्ये तुम्हाला पदार्थ खायचा आहे. तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही पानासोबत सुद्धा हा चुना खाऊ शकता, परंतु दह्यामध्ये जर खाल्लं तर तुम्हाला लवकर कॅल्शियम मिळेल, फास्ट कॅल्शियम मिळेल, तुमच्या शरीराला लवकर कॅल्शियम मिळून जाईल. मित्रांनो टोटल हा पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला आता सांगितलंय ते म्हणजे आता एका पंच्याण्णव वर्षाच्या आजोबांनी सांगितलंय, गेले चाळीस वर्ष झालं हे पदार्थ ते खातात. तर बघा तुम्हाला पण सांगत आहे, सर्वांनी व्हिडिओ दोन मिनिटं बघा. तर बघा फक्त दोन मिनिटे वेळ देऊन बघायचा आहे. तर हे पदार्थ तुम्हाला शंभर वर्ष तुमची कॅल्शियमची कमतरता कमी पडू देणार नाहीत. असे हे सहा पदार्थ आहेत, सहा मित्रांनो सहा पदार्थ आहेत इथं. तर बघा त्यामधील पहिला पदार्थ तुम्हाला सांगितला आहे तो म्हणजे चुना. आता त्यानंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे खायाचा डिंक. मित्रांनो आपल्या गावाकडील कुठेही तुम्हाला आता हा पदार्थ या ठिकाणी मिळून जाईल, तो म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघा डिंक, खायाचा डिंक. काटेरी बाबळे असतील, बहुगुणी वनस्पतीचे अनेक औषधी गुणधर्म असतात. बाबळी तुम्हाला माहित असेल, गावाकडे बाबळी वनस्पती असते ज्यामध्ये तुम्हाला माहित असेल डिंक असतो. पण या बाबळीपासून आपल्याला सर्वात मोठा फायदा मिळतो तो म्हणजे डिंक. या डिंकामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, पण त्याचबरोबर मॅग्नेशियम, प्रोटीन, त्यानंतर फॉलिक ॲसिड हे पण मित्रांनो या डिंकामध्ये असतात. म्हणून शरीराचे झीज भरून काढण्यासाठी बाळातपण स्त्रीला डिंकाचा लाडू आवर्जून खायला देतात. तुम्हाला माहित असेल घरामध्ये बाळातपण स्त्री असेल तर तिला डिंकाचे लाडू देतात. डिंकाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील उष्णता संपते. अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक बारीक करून टाका व थोडी खडीसाखर टाका, व्यवस्थित मिक्स करून त्याचे सेवन तुम्हाला करायचं आहे. तर बघा मित्रांनो पुढचा पदार्थ तुम्हाला कोणता सांगितला आहे ज्यामुळे हाडे मजबूत होतील बघा मित्रांनो या ठिकाणी आता हाडे मजबूत करण्याचे काम करतं तो म्हणजे लक्षात आला असेल डिंकाचा लाडू. जर तुम्हाला दूध जर या ठिकाणी पचत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही डिंकाचे लाडू करून खावा. लाडू बनवण्यासाठी आपल्याला खारी खोबरं, खसखस, शुद्ध तुपामध्ये तळलेला डिंक या ठिकाणी तुम्ही घ्यायचा आहे. तर मिश्रण हे एकत्र करून डिंकाचे लाडू तुम्ही तयार करायला लागतील. अनेक लोकांचे तोंड जर या ठिकाणी कोरडं पडत असेल, जिभेतून लालसर होत असेल, तर सारखं सारखं तोंड तुम्हाला येत असेल तर अशा वेळी डिंक बारीक वाटून तुम्ही त्याची पूड जी असते तर ते जिभेवर किंवा तोंडाच्या आतमध्ये लावू शकता, आपल्याला त्वरित आराम मिळेल. मित्रांनो, डिंकामध्ये असलेल्या चिकटपणामुळे हाडामधील वंगण टिकून राहते, म्हणून सांध्याच्या आरोग्यासाठी डिंकाचं सेवन करणं आपल्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, गरजेचं आहे. डिंक आपल्याला सहजतेपणे किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल. आता बघा मित्रांनो, डिंक हा तुम्ही शंभर टक्के खायचा आहे. तर बघा तिसरा उपाय म्हणजे राजगिरा. राजगिरामध्ये मित्रांनो शंभर ग्रॅममध्ये बघा तीनशे बघा शंभर ग्रॅममध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याचबरोबर आपल्यामध्ये या ठिकाणी त्याच्यामध्ये काय असतं बघा अजून vitamin B, vitamin C, magnesium आणि नऊ प्रकारचे मित्रांनो ॲमिनो ॲसिड्स त्या ठिकाणी असतात. राजगिऱ्याच्या नियमित सेवनाने वाढलेले वजन तुमचे कमी होते. आपण राजगिऱ्याचे पीठ तयार करून त्या पिठाची भाकरी किंवा थालीपीठ देखील या ठिकाणी मित्रांनो तुम्ही लगेच बनवू शकता. त्याचबरोबर राजगिऱ्यापासून तिखट किंवा गोड धनिया या ठिकाणी तयार करू शकता. याच राजगिरा भाजल्यानंतर त्याच्या लाया सुद्धा मित्रांनो तयार होतात. या लायापासून राजगिरा चिक्की, लाडू, खीर वगैरे तुम्ही पदार्थ तयार करून खाऊ शकता. राजगिऱ्याच्या लायांचे पोड लाडू तर आपण उपवासाला खातोच. राजगिरा पचायला अत्यंत हलका आहे मित्रांनो. त्यातील लायसिन नावाच्या घटकामुळे केसांची वाढ होते, डायबिटीस पेशंट सारखे असतात, बीपी ज्यांना असते, कोलेस्ट्रॉलच्या यासारख्या पेशंटनी आवर्जून राजगिरा किंवा त्याच्या लाया खाल्ल्या पाहिजेत असं डॉक्टरांनी आता स्पष्टपणे सांगितलंय. हाडांच्या मजबूतीसाठी रोजच्या आहारामध्ये राजगिऱ्याचा एक तरी पदार्थ नक्की ठेवा. तर बघा चौथा उपाय सांगत आहे म्हणजे नाचणी. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला नाचणी खायचं आहे. मित्रांनो पुढे तुम्हाला कोणत्या वेळेला हे पदार्थ खायचे आहेत हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता चौथा उपाय नाचणी. डायबिटीसच्या पेशंटसाठी उत्तम आहार आहे नाचणी. नाचणीचे सेवन आणि रक्तातील वाढलेली साखर कमी यामुळे होऊ शकते मित्रांनो. त्याचबरोबर शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. याच्यात पोटॅशियम असल्यामुळे आपला ब्लड प्रेशर सुद्धा या ठिकाणी नियंत्रित राहतो. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयरन असल्यामुळे नाचणी खाण्याचे हिमोग्लोबिन कधी कमी होऊन आपल्याला नाचणीची भाकरी या ठिकाणी माहीत असेल तर त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी हिमोग्लोबिन कमी होऊन आपल्याला ही भाकरी फायदा देते. शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते, त्याच्यामध्ये पोटॅशियम असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर जे असतं तर ते सुद्धा नियंत्रित या ठिकाणी राहण्यास मदत होते. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयरन असल्यामुळे न या ठिकाणी नाचणी खाणाऱ्यांचे हिमोग्लोबिन कधीही कमी होऊ शकत नाही. आपल्याला नाचणीमध्ये भाकरी तर या ठिकाणी मित्रांनो लगेच खायला आता तुम्हाला सांगितलंय. आपण नाचणीचा डोसा या ठिकाणी बनवू शकतो, इडली बनवू शकतो, विविध पीठ या ठिकाणी एकत्र करून नाचणीचे थालीपीठ बनवून खाऊ शकतो, नाचणीचे उपीट बनवू शकतो, दलिया बनवू शकतो. वजन वाढवायचे असल्यास नाचणीच्या बघा या ठिकाणी खीर या ठिकाणी फायद्याचं आहे, त्यामुळे वजन करायचे असल्यास नाचणीचे सूप देखील त्या ठिकाणी मित्रांनो पिऊ शकता. तर बघा पाचवा उपाय काळे हुलगे. बघा काळे हुलगे तुम्हाला कुठेही मित्रांनो मिळून जातात. तर बघा हे कॅल्शियमच्या बाबतीत सर्व बघा कडधान्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, तो म्हणजे काळे हुलगे. काळे हुलगे तुम्हाला सगळ्यात कॅल्शियमच्या बाबतीत सर्वश्रेष्ठ आहे. शंभर ग्रॅम हुलग्यामध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. या हुलग्यांना घोड्यासारखी ताकद देणारी डाळ म्हणून ओळखतात. तर बघा घोड्यासारखी तुम्हाला ताकद तुमच्या शरीरामध्ये येऊन जाण्यासाठी तुम्ही हुलगं खायचं आहे. इतर कडधान्यामध्ये मूतखडा होऊ शकतो, पण हुलग्यामध्ये नियमितपणे हुलगं जर सेवन केलं तर तुम्हाला किडनी स्टोन, शुगर हे ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहतात. त्याचबरोबर राजमा असेल, काळा हरभरा असेल, यामध्ये सुद्धा कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. आयुर्वेदामध्ये हुलगा सर्वात सर्वश्रेष्ठ अन्न मानला जातो. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून सहा दिवसांसाठी हे नियम पाळायचे आहेत. कोणते नियम आहेत बघा, पहिल्या दिवशी मूग खावा, दुसऱ्या दिवशी हुलगे खावा, तिसऱ्या दिवशी काळे हरभरे खावा, चौथ्या दिवशी पुन्हा मूग खावा, पाचव्या दिवशी राजमा खावा, सहाव्या दिवशी पुन्हा हुलगे खावा. अशा पद्धतीने जर तुम्ही कडधान्यांचा वापर आपल्या आहारामध्ये ठेवला तर नक्कीच एका आठवड्याच्या आतमध्ये तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम सर्व काही कमी झालेलं असेल तर ते भरून निघण्यास मदत होते. बहुतांश आजार हे आपल्याला प्रोटीनच्या आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरामध्ये होत असतात. तर हे खाल्ल्याने तुम्हाला आजारी होणार नाहीत. पण मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सर्व कडधान्यांना आपण डाळींना तुम्ही त्या ठिकाणी मोड आणून खायचं आहे, कमीत कमी सहा तास भिजू घालायचं आहे आणि मगच खायचं आहे, तर तुमच्या शरीरामध्ये जास्त कॅल्शियम भेटणार आहे. त्यानंतर आता सहावा शेवटचा उपाय तो म्हणजे मित्रांनो तो म्हणजे तीळ. बघा दोनशे मिलीग्रॅम या ठिकाणी बघा दोनशे मिलीमध्ये दुधामध्ये दोनशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तेवढ्याच तिळामध्ये दोन हजार मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. बघा दोनशे मिली दुधामध्ये जेवढं दोनशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असतं तर दोनशे मिली तिळामध्ये दोन हजार मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. म्हणजे दुधापेक्षा जवळपास आठ पट कॅल्शियम हे तिळामधून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मिळत असतं. तर बघा तीळ एक उत्तम स्रोत आहे. फक्त तीळ उष्ण प्रकृतीचं असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात थोडं कमी खायचं मित्रांनो. तीळ खाताना ते पूर्णपणे चावले गेले तरच आपल्याला फायदा होतो, लक्षात ठेवा. त्याचबरोबर तिळाचे आपण वेगवेगळ्या पदार्थांच्या माध्यमातून त्याचे सेवन करतो, जसे की गूळ. परंतु मित्रांनो गूळ घेताना तुम्ही दुकानातून अजिबात विकत घ्यायचं नाही. त्या ठिकाणी तुम्ही बघा ज्या ठिकाणी गूळ तयार होतो त्या ठिकाणी ओरिजिनल देशी काळा गूळ तुम्ही विकत आणायचा आहे व त्या गुळामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याचं बारीक चेचायचं आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्ही योग्य प्रमाणात तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं आता तुम्ही तीळ आणि गूळ बनवून उन्हाळ्यामध्ये तुम्ही वाळत घालायचं आहे. म्हणजे त्याच्या गोळ्या तयार करायच्या आहेत. तीळ आणि गूळ तीळ गुळ एकत्र करून त्याचं गोल गोल गोळ्या तयार करायचे, उन्हामध्ये वाळत घालायचं आहे व या गोळ्या वाळल्यावर दररोज सकाळी चार ते पाच गोळ्या न चुकता तुम्हाला खायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता त्या त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे, पूर्णपणे भरून निघेल. तुम्हाला त्या ठिकाणी पळू वाटेल, डान्स करू वाटेल, इतकी ताकद हे पदार्थ तुम्हाला देणार आहे. तुमच्या आहारामध्ये तुमच्या आहारामध्ये समावेश करा, तुमच्या हाडामध्ये नक्कीच हे ताकद येईल. तर मित्रांनो, तुमच्या आरोग्यासाठी अशाच प्रकारच्या टिप्स पाहण्यासाठी आमच्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.